दोन हजार वीस पासून मला हा त्रास सुरू झालेला आहे फायब्रॉइडचा आणि सिस्ट पण आहे मला, पॉलिसिस्ट. आणि म्हणजे मी बऱ्याचदा हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घेतली अगोदर, पण बाकी ठिकाणी रिकवर झालेलं नाही नव्हतं. आणि मध्ये मला खूप जास्त त्रास झाला. मग मला एक गव्हर्नमेंट हॉस्पिटलचे एक सर आहेत, त्यांनी मला आशिष सरांचं नाव सांगितलेलं आणि मग त्यामुळे मग मी यांना भेट द्यायला आले अगोदर. मग त्यांच्याशी माझं कन्सल्ट झालं. त्यानंतर त्यांनी मला सांगितले, खूप तुझ्या जे काही प्रॉब्लेम आहे फायब्रॉइडचे ते खूप जास्त आहे आणि त्यावर तुला ऑपरेट करणं हा एक सोल्युशन सगळ्यात चांगला आहे. त्यामुळे मग आम्ही इथे ऑपरेट करण्यासाठी आलो. जिथे मी अगोदरपर्यंत घेतलं ट्रीटमेंट त्यामध्ये माझं वेट गेन आणि हार्मोन इम्बॅलन्स सगळ्या बऱ्याच गोष्टी माझ्या बिघडल्या होत्या, त्या सर्व इथे आल्यापासून पैकी कव्हर झाल्या आहेत. आणि आता आज माझं ऑपरेशन होतंय आणि त्यानंतर मग रिकव्हरी होईल. आज मी फायनली त्यातून बाहेर पडेल आणि म्हणजे फ्री होईल पीसीओडीचा आणि फायब्रॉइडच्या त्रासामधनं, आणि जे काही माझे पिरियड्सचे प्रॉब्लेम होते ते सगळे सॉल्व्ह होते नंतर.